राज्यातील अनेक आमदार सुद्धा एवढा प्रोटोकॉल पाळतात की भाविकांना त्याचा त्रास होतो आणि आपण मुख्यमंत्री असताना देखील सर्व प्रोटोकॉल सोडून भाविकांना त्रास होणार नाही. आपला आदर्श घ्यावा राज्यातील आमच्या.
मित्रांनी सुचवलं.
मी फक्त एवढंच सांगेन, मी कुठल्याही देवळामध्ये जात असताना प्रोटोकॉल कधीही घेत नाही. उलट तर मी त्यांना सांगतो की द जी लोकं विठ्ठलाच्या दर्शनाला येतात त्यांना माझ्यामुळं त्रास होऊ नये, हा माझा म्हणजे मी कुठल्याही देवळात गेलो तरी हाच आहे. आणि शेवटी गोव्यामध्ये तर आम्हाला प्रोटोकॉल लागतच नाही आहे, त्यामुळे आम्हाला सवय आहे विदाऊट प्रोटोकॉल फिरायची.
आज आपण चंद्रभागेचं दर्शन घेतलं, चंद्रभागेचं स्नान केलं. अनेक लाखो भाविक पवित्र चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून घेतात. चंद्रभागा स्वच्छतेची गरज आहे, याबाबत शासनाला, महाराष्ट्र शासनाला काय सुचवा?
महाराष्ट्र शासन खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे, कारण एवढ्या लाखोने भक्त जेव्हा चंद्रभागेच्या तीरावरती येतात, पंढरपुरामध्ये येतात, नक्कीच त्या ठिकाणी अजूनही खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छता व्हायला पाहिजे. पण तेवढीच काळजी भाविकांनीही घेतली पाहिजे, कारण चंद्रभागा फक्त स्वच्छ करणं हे सरकारचं काम नसून भक्तांचंही काम आहे. त्यासाठी सगळ्यांनी मिळून पंढरपूर आणि चंद्रभागा जर स्वच्छ ठेवली तर ती अजूनही मला वाटतं स्वच्छ होईल, त्यासाठी सगळ्यांचं कर्तव्य आहे.
गोव्याच्या धर्ती गोव्याच्या धर्तीवर महाराष्ट्राच्या पर्यटन विकास विकास.
लोकसभेच्या प्रचार देवाची भेट आहे, काय मागलं?
एक म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो लोक प पंढरपुरामध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनाला या ठिकाणी येतात. सगळ्यात अगोदर सगळ्या श्री विठ्ठल भक्तांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मी गोव्याहूनही हजारो लोक आता वारी करून गोव्याहून पंढरपुरात चालत येतात, त्यांच्यासाठी म्हणजे आत्ताच ते नुकतेच परतले, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पांडुरंग विठ्ठलाकडं म्हणजे पूर्ण आपण जसं म्हणतोय सुख समृद्धी या संपूर्ण भारत देशातील लोकांसाठी आरोग्यदायी हेच मागितलं. आणि आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्तानं मी म्हणतोय की मी भाग्यवान आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री विठ्ठल रखुमाईंचं दर्शन या ठिकाणी येऊन घेण्याचा योग आणि मान मला मिळाला. त्यामुळेही मी म्हणजे ह्या विठ्ठल रखुमाई देवळाचे प्र प्रशासन ह्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच मला खूप आनंद होत आहे की आजच्या दिवशी मी या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकलो. मी एवढंच या आजच्या ठिकाणी सांगेन की या ठिकाणच्या जिल्हा परिषदेने जर गोवा सरकारला मोफत जागा दिली किंवा कमी कम कमी किमतीने जागा दिली तर गोव्याहून येणाऱ्या भक्तांसाठी भक्तनिवास बांधायचा संकल्प आहे. त्यासाठी तसं रितसर पत्रही आम्ही या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाला पाठवू आणि त्याने जागा दिली तर या ठिकाणी गोव्याहून येणाऱ्या सगळ्या भक्तगणांसाठी आपण एखादी अग्रशाळा किंवा एखादं हॉस्टेल या ठिकाणी बांधू, मी एवढंच सांगेन.
प्रोटोकॉल सारून.